डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या पदवी परीक्षा येत्या 5 एप्रिल पासून सुरू होत आहेत. यावर्षी विद्यापीठाकडून पोलीस आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला परीक्षेसाठी तैनात केलं असून यावर्षी कॉपीमुक्त परीक्षा घेण्यात येणार आहेत. तर काही विषयांच्या वेळेत आणि परीक्षा यंत्रणेत काही बदल केले आहेत. या परीक्षेसंदर्भात परीक्षा संचालक भारती गवळी यांनी ADN सोबत बोलताना अधिक माहिती दिली आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या वतीनं पदवी, पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी कॉपीमुक्त परीक्षा अभियान राबवण्यात येणार आहे. 4 जिल्ह्यात 476 महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांसाठी 237 केंद्रांवर परीक्षा घेण्यात येत आहे. विद्यापीठ कार्यक्षेत्रातील जिल्हे छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव आणि जालना. एकूण तालुक्यांची संख्या 37 असून कार्यक्षेत्रातील एकूण महाविद्यालयांची संख्या 476, परीक्षा केंद्रांची संख्या 237 आहे. जिल्हानिहाय परीक्षा केंद्रांची संख्या छत्रपती संभाजीनगर शहर 20, ग्रामीण 73, जालना शहर 6, ग्रामीण 45, बीड शहर 7, ग्रामीण 25, धाराशिव शहर 6, ग्रामीण 35 असे एकूण 237 परीक्षा केंद्र असतील. पदवी लेखी परीक्षा सुरुवात 5 एप्रिल पासून होत आहे. तर विधी, बीएड व बीपीएड परीक्षा 22 एप्रिल, पदव्युत्तर लेखी परीक्षा 29 एप्रिल, व्यावसायिक लेखी परीक्षा दिनांक 6 मे पासून सुरू होते. या परीक्षा केंद्रासाठी विद्यापीठानं 32 भरारी पथकांची नेमणूक केली आहे. 4 जिल्ह्यात 27 उत्तरपत्रिका संकलन केंद्र आहेत, तर 10 मूल्यमापन केंद्रावर उत्तरपत्रिकांचं मूल्यांकन करण्यात येणार आहे, अशी माहिती परीक्षा व मूल्यमापन मंडळ संचालक डॉक्टर भारती गवळी यांनी दिली आहे.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांच्या उन्हाळी 2025च्या मार्च एप्रिल च्या परीक्षा पदवी अभ्यासक्रमाच्या टिपिकली परीक्षा ह्या आपण 5 एप्रिलपासून घेत आहोत, ज्याच्यामध्ये ह्या वेळच्या परीक्षाच्या टाईमटेबलमध्ये जो महत्त्वाचा बदल आपण करून आणलेला आहे तो हा आहे की 5/4/2025ला आपण कॉमन पेपर्स जे आहेत, जसं की कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, मग तो P22चा असू द्या की NEP पॅटर्नचा असू द्या, एन्व्हायरमेंट सायन्स आणि कम्प्युटर ॲप्लिकेशन, हे जे 3 कॉमन विषय आहेत ह्यांचा होम सेंटर होम असेसमेंट परीक्षा घेत आहोत. P22 पॅटर्नसाठी ऑलरेडी आम्ही ह्याच्या परीक्षा होम सेंटर होम असेसमेंटमध्ये केलेल्या आहेत. NEP पॅटर्नमध्ये काही विषय जे अप्लाइड BSc सायन्सेसमध्ये येतात, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने BSc computer science, BCA, BSc bioinformatics, biotechnology, data science, forensic science and cyber security, BSc home science, BSc information technology, BSc non conventional and conventional energy, BSc refrigerator and air conditioning असे जे हे अप्लाइड विषय आहेत जे ग्रॅज्युएशनशी संबंधित आहेत सायन्स अँड टेक्नॉलॉजी फॅकल्टीमध्ये, ह्या कोर्सेसकरितासुद्धा उद्या जी होणारी परीक्षा आहे ती कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियाची ही विद्यार्थ्यांनी स्वतःच्या कॉलेजला जाऊनच द्यायची आहे. म्हणजे आम्ही होम सेंटर फक्त आणि फक्त 5 तारखेच्या कॉमन पेपरसाठी देत आहोत. NEPचे जितके पण दोन्ही सेमिस्टर्स आहेत, रेग्युलर सेकंड सेमिस्टर आणि रिपीटर फर्स्ट सेमिस्टर, हे ऑलरेडी विद्यापीठाने BA, BCom, BScसाठी home centre home assessment केलेलं आहे. आता ज्या सब्जेक्टचे मी नावं घेतले त्यांच्यासाठी होम सेंटर नसतंय. त्यांची 8 तारखेची जी परीक्षा आहे ती त्यांनी आपल्या आपल्या सेंटर्सला, जे हॉल तिकीटवर त्यांना सेंटर्स आलेले आहेत त्या हॉल तिकीटच्या सेंटरवर त्यांनी जाऊन 8 तारखेपासूनच्या पुढच्या परीक्षा देणे अपेक्षित आहे. विद्यार्थ्यांची जी पॅनिकनेस ह्या परीक्षेच्या दरम्यान होते, ज्याच्यामध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याला चुकीचं उत्तर प्रश्नपत्रिका भेटत असेल किंवा त्याला त्याच्या संबंधित टाईमटेबलवर किंवा त्याच्या संबंधित हॉल तिकीटवर काही विषयांतर होत असेल तर अशा वेळेस विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता केंद्रप्रमुख जे असतात त्यांच्या केंद्रांचे किंवा प्राचार्य जे आहेत त्यांना संपर्क साधावा व केंद्रप्रमुख व प्राचार्य आमच्याशी या सगळ्या संबंधित ग्रीव्हन्सेसवर आम्ही त्याच्यावर सोल्युशन काढू. ह्या पूर्ण यंत्रणेमध्ये विद्यार्थ्यांच्या सगळेच प्रश्न जे काही तुम्हाला आढळून येत असतील, गैरसोय जर आढळून येत असेल तर कृपया त्यांनी प्राचार्य, संबंधित प्राचार्य व संबंधित JCS ह्यांच्याशी संपर्क साधावा. ते आमच्याशी संपर्क साधून आपले सगळे ग्रीव्हन्स परीक्षेमध्ये आणि तुम्हाला सगळ्या फॅसिलिटीज परीक्षा देण्यासाठी ज्या पूरक ठरतील अशा सगळ्या फॅसिलिटीज आम्ही विद्यापीठाचा परीक्षा विभाग देण्यास सक्षम आहे आणि आम्ही 100% तुम्हाला सहकार्य करू. जिल्हाधिकारी कार्यालय व पोलीस यंत्रणा ह्यांच्या कॉर्डिनेशनमध्ये आम्ही एक कॉर्डिनेशन टीम अशी बनवलेली आहे, जेणेकरून कोणतेही माल प्रॅक्टिसेस किंवा मिसबिहेवियर किंवा कोणत्याही प्रकारचं गैरव्यवहार जर परीक्षा केंद्रांवर किंवा परीक्षा केंद्राच्या जवळपासच्या एरियामध्ये आम्हाला आढळून आला तर त्याच्यावर सक्तीची कारवाई होणार आहे. विद्यार्थ्यांना आग्रहाचं आवेदन आहे की त्यांनी स्पेसिफिकली मोबाईलचा वापर परीक्षेच्या कोणत्याच जवळपासच्या क्षेत्रामध्ये करू नये, कारण की स्ट्रिक्ट आदेश आम्ही दिलेले आहेत की परीक्षा केंद्र व परीक्षा केंद्राच्या जवळपास मोबाईल व स्मार्ट डिव्हायसेस हे कोणते पण डिव्हायसेस घेऊन जाणं प्रोहिबिट केलेलं आहे आम्ही. आणि जर कोणत्या विद्यार्थ्याकडे अशा प्रकारचे mobile, smart watches, smart devices किंवा कॉपी मटेरियल जर आम्हाला आढळून आलं तर त्या विद्यार्थ्यावर व त्या परीक्षा केंद्रावर व त्या प्राचार्यांवर, जिथे तो एक्झाम सेंटर आहे अशांवर, तिघांवरही, तिन्ही स्टेक होल्डर्सवर स्ट्रिक्ट अशी कारवाई करण्यात येईल. स्टुडंट्सला होल परफॉर्मन्स कॅन्सल किंवा परीक्षेमधून डिबारसुद्धा करण्याचे ऑर्डिनन्समध्ये नमूद आहे. विद्यार्थ्यांनी परीक्षेची संवेदनशीलता, गांभीर्य लक्षात घेऊन कॉपी मुक्त परीक्षा देण्याकडे व अभ्यास करून परीक्षा कशा चांगल्या रीतीने देता येतील ह्याच्याकडे लक्ष देणं जास्त अपेक्षित आहे. कॉलेजेसला अशी जे परीक्षा केंद्र आहेत ह्या परीक्षामध्ये मध्ये आम्ही 237 अशा परीक्षा केंद्र आम्ही दिलेले आहे. जिल्हानिहाय रुरल आणि शहरी असे पण आम्ही त्याच्यामध्ये डिव्हिजन्स केलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना येण्या जाण्याची गैरसोय होऊ नये, पाण्याची गैरसोय होऊ नये व उन्हाचा जो तीव्रता आता येत्या एप्रिल आणि मेमध्ये जे वाढणार आहे त्याचंही लक्षात घेऊन आम्ही टाईमटेबल इतका कॉम्पॅक्ट केलेला आहे की विद्यार्थ्यांना 1-1.5 तासासाठीच्या पेपरसाठी रोज येणं जाणं शक्य नाही होणार. त्याच्यासाठी आम्ही 2 पेपर एकाच सत्रामध्ये घ्यायची सोय केलेली आहे. ऑलरेडी आम्ही अर्ध्या तासाचा गॅप आम्ही विद्यार्थ्यांना देणार आहे, जेणेकरून परीक्षा ही आपली 45 दिवसात कशी संपेल ह्याचं नियोजन विद्यापीठाने टाईमटेबलच्या स्वरूपात व्यवस्थितपणे ऑलरेडी केलेले आहे. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दरम्यान सगळ्यात जास्त अडचण जी असते ती आहे हॉल तिकीट आणि सीट नंबर्सची. तर ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम फॉर्म भरलेले आहेत, जे विद्यार्थ्यांचे एक्झाम फॉर्म इन्व्हर्ट झालेले आहेत, अशा सगळ्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट, ज्या परीक्षा 8 तारखेपासून सुरू होत आहेत सगळ्यांचे हॉल तिकीट आम्ही त्यांच्या स्टुडंट लॉग इन आणि कॉलेज लॉग इनमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांकडे मोबाईलचा स्वतःचा स्टुडंट ॲप नसेल त्यांनी कॉलेजशी संपर्क करून उद्या त्यांची परीक्षा जेव्हा होत आहे तिथूनच आपलं हॉल तिकीट कलेक्ट करून 8 तारखेपासून हॉल तिकीटवर नमूद आलेल्या परीक्षा केंद्रांवर जाऊन परीक्षा द्यावी. आणि विद्यापीठामार्फत आणि ऑनरेबल व्हाईस चान्सलर सरांच्या मार्फत मी आपल्या सगळ्यांना येत्या परीक्षेच्या शुभेच्छा देते व परीक्षा खूप चांगल्या प्रकारे आपण कंडक्ट करूयात आणि तुम्ही पण कॉपीमुक्त राहाल आणि चांगल्या मार्काने पास व्हाल अशी एक्सपेक्टेशन ठेवून मी परीक्षेचं एक प्रेझेंटेशन संपवते.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.